नमस्कार मित्रांनो, मी बनवली आहे कारल्याची भाजी. 3 कारली घेतली मी, चांगली स्वच्छ धुवून घेतली. आता मी त्याला अशी मोठ्या आकारामध्ये कट करून घेतली. त्यातल्या बिया काढून टाकणार आहे. हे बघा, अशा बिया काढून टाकल्या. आता त्याला वांग्यासारखे 4 भाग करणार आहे. हे बघा असे. आता याला 1 चमचा मीठ लावून घेणार आहे. ते मीठ त्याला चांगलं सोडून घेणार आहे त्या फोडींना. आणि आता ते असंच झाकून मी 1-1.5 तास ठेवणार आहे. हे बघा, आता त्याला पाणी सुटलं आहे, ते असं पिळून काढायचं. मी असे सगळेच कारले हाताने पाणी काढून घेतलं, कारण त्याचा खारटपणा आणि कडू पाणी निघून जातं. हे बघा, असं पाणी निघतं. आता हे कारले मी धुवून घेतली, कढई ठेवली गॅसवर, त्याच्यामध्ये तेल टाकलं 1.5 पळी. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये एक धुवून घेतलेली कारली टाकली परतायला. ते थोडीशी अशी फ्राय होऊ दिली. त्याला थोडा वेळ खालीवर चांगलं परतून घेतलं. हे बघा, अशी ब्राऊन कलरमध्ये झाली आहे, तरी पण ती कच्चीच आहे. आता मसाल्याची तयारी, लसूण, कांदा, टोमॅटो, खोबरं, अद्रक, कोथिंबीर घेतला आहे, शेंगदाणे. आता एक कढई घेतली छोटी, त्याच्यामध्ये तेल घेतलं, त्याच्यात मसाला भाजून घेणार आहे. खोबरं चांगलं ब्राऊन होईपर्यंत तळून घेतलं, ते एका प्लेटमध्ये काढून घेतलं. त्याच्याचमध्ये शेंगदाणे पण चांगले तळून घेणार आहे. मध्येच आपलं कारलं खालीवर करून घेते. हे बघा, शेंगदाणे पण ब्राऊन झालेत, ते पण काढून घेणार आहे. आता त्याच्यामध्ये कट करून ठेवलेला कांदा चांगला परतायचा आहे. कारली बघा फ्राय झाली आहे, ते आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. इकडे कांदा पण आपला भाजला जातो आहे, कांदा पण चांगला ब्राऊन होऊ द्यायचा. तोपर्यंत खोबरं, शेंगदाणे, लसूण, अद्रक, कोथिंबीर मिक्सरला वाटून घेणार. त्याच्यामध्ये मसाला, लाल तिखट 1 चमचा, धने पावडर 1.5 चमचा, हळद आणि गरम मसाला आणि जिरं हे मिक्सरला वाटून घेणार आहे. जाडं मोठं. हे बघा, आता कारलं पण आपलं झालं आहे, कांदा पण झाला आहे. कांदा पण आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आणि ते टोमॅटो चिरून ठेवला आहे अर्धा, तो पण त्याच्यामध्ये टाकायचा, तो पण टाकून वाटण वाटून घेणार आहे. हे बघा, असं थोडंसं जाडसर, जास्त बारीक पण नाही. हा बघा मसाला तयार. एक म्हणजे मिक्स केलं आहे मी, मीठ पण घालायचं आहे थोडं, पण थोडंच घालायचं आहे, जास्त मीठ नाही घालायचं वाटणामध्ये. हे असं कारल्यामध्ये मसाला भरून कारली परत तेलामध्ये फ्राय करायला टाकली. आता त्याच्यामध्ये उरलेला मसाला पण याच्यावर वरती टाकून देणार आहे. जरा कारली थोडीशी खालीवर करून घेतली.
मसाला पण टाकून दिला. आता ती मसाल्याची प्लेट धुवून त्यात तेवढंच पाणी घातलं आणि मिक्सरचं भांडं पण धुवून घातलं. हे बघा, आता ही अशी झाकून ठेवायची, शिजू द्यायची थोडा वेळ. एक वाफ दिली. हे बघा कसं दिसतंय आपलं कारलं छान. एवढं छान झालं होतं नाही कारलं, एवढी टेस्ट आली नाही याला. करून बघा तुम्ही, काही अवघड नाही, एकदम झटपट होतं. हे बघा, चिकन मटनलाही मागे टाक, एवढं छान.